नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणताही व्यवसाय निवडा, परंतु त्याला कमी लेखू नका. त्यात आपले पूर्ण योगदान द्या. लोकांनी कितीही नावे ठेवू द्या, त्याकडे लक्ष न देता आपला व्यवसाय पुढे नेत राहायचं. एक दिवस असा येईल की आपला व्यवसाय पुढे जाऊन प्रगती करेल आणि तेच लोक नावे ठेवणारे असतील तेच आपल्या जवळ येण्याचा प्रयत्न करतील. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गावरान कोंबडीबद्दल माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही अजूनही आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका, परंतु बेल आयकॉन दाबा, कारण असेच शेतीविषयक नवनवीन माहिती किंवा अपडेट मिळवण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप संख्येने गावरान कोंबड्या आहेत आणि त्या दाणे टिपताना तुम्हाला दिसत असतील. मित्रांनो, यासाठी तुम्ही दाणे टाकताना बाजरी, तांदूळ किंवा ज्वारी यांचा वापर करू शकता. एक लक्षात घ्या, तुम्ही या कोंबड्या बघत असाल या सर्व घरीच तयार केलेल्या आहेत, म्हणजेच घरीच अंडी ठेवून पिल्ले काढलेली आहेत, त्यामुळे त्यांना विकत घेण्याचा प्रश्नच येत नाही. त्याचबरोबर गावरान अंडी ही तितकीच महाग किमतीत जाऊन कोंबडी व कोंबड्याला बाजारात खूप मागणी असल्याने हा एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून पण सहज करता येतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेती करता करता गावरान कोंबडीचा सहज विचार करू शकता. यांना खाण्यासाठी शिळे अन्न किंवा उरलेले काही पण अशा भाकरी ते सहज खाऊ शकतात. म्हणजेच कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवून देणारे हे गावरान कोंबडीचे हे एक साधन आहे. तेव्हा तुम्ही याचा अवलंब करायला काही हरकत नाही. मित्रांनो, कोणताही व्यवसाय करताना त्याकडे सतर्कतेने बघणे खूप गरजेचे आहे. नियोजन जर केले तर कोणत्याही व्यवसायामधून कमी खर्चामध्ये उत्पादन जास्त मिळते. तेव्हा जर नियोजनबद्ध जर व्यवसाय केला तर तो कधीही परवडतो. मित्रांनो, तुम्हाला जर अशा प्रकारे गावरान कोंबडी पाळावायची असेल तर तुम्ही सहज पाळू शकता. तर ते फळं म्हणजे टोमॅटो पण सहज खाऊ शकतात. हे बघा, तुम्ही बघू शकतात टोमॅटो ते खूप छान प्रकारे खातात. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा.